कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपादश्रीवल्लभः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय पंचेचाळीसावा. श्री हनुमंताला भूमीवर अवतार घेण्याची अनुज्ञा. श्री श्रीपादांचे काशी क्षेत्रातील वास्तव्य. श्री भास्कर पंडितांच्या घरी आम्ही दुपारचे भोजन घेतल्यावर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. प्रिय बाळांनो, श्री श्रीपादांच्या लीला तर्कशास्त्राला धुडकावणाऱ्या आहेत. त्यांनी काशीत पुष्कळ महापुरुषांना आशीर्वाद दिले. त्यांनी आवश्यक योगशक्ती व सिद्धी त्यांना प्रदान केल्या. ते ऋषी समूहास म्हणाले, मी नरसिंह सरस्वती नावाने आणखी अवतार घेईन. मी पीठिकापुरात अदृश्य झाल्यावर सरळ काशीत येण्यास प्रबळ कारण आहे. हे महान तीर्थक्षेत्र आहे. हे अनेक सिद्धांचे पीठ आहे. मी दररोज योग मार्गाने गंगेत स्नान करण्यासाठी येईन. माझ्या नरसिंह सरस्वती अवतारात मी येथे संन्यास दीक्षा घेईन. मी श्यामाचरण यांना येणाऱ्या शतकात येथे जन्म घेऊन गृहस्थाश्रमींना क्रियायोग शिकवण्याची आज्ञा देत आहे. भविष्यातील युगाचा ब्रह्मा हनुमान आहे. मी हनुमंतास श्यामाचरण यांच्याकडे क्रियायोग दीक्षा घेण्यासाठी पाठवीन. हे सत्य आहे. हनुमंताला सीता, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न म्हणून दर्शन. नंतर ते त्यांचे अनुसरण करणाऱ्या ऋषीसंघाबरोबर योग मार्गाने बद्रिकावनात पोहोचले. त्यांनी तेथे नरनारायण गुहेत अनेकांना क्रियायोग दीक्षा दिली. तेथून ते बारा कोसावरील उर्वशी कुंडास गेले. त्यांनी ऋषी गंगेत स्नान देखील केले. पाच हजार वर्षापासून तपोदीक्षेत असलेल्या सर्वेश्वरानंद नावाच्या महायोग्यास त्यांनी आशीर्वाद दिले. तेथून ते नेपाळ देशात गेले. तेथे एका पर्वतावर राम नामाच्या सखोल ध्यानात असलेल्या हनुमंतास त्यांनी सीता, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न म्हणून दर्शन दिले. ते हनुमंतास म्हणाले, लाडक्या हनुमाना, तू रम या अग्निबीजाचा किती कोटी वेळा जप केला हे मोजता येऊ शकत नाही. तू कमी वेळात देखील रम बीजाचा जप करीत आहेस. चित्रगुप्ताला तुझा हिशोब ठेवणे अवघड जात आहे. महाशून्य काळात देखील तू कोट्यानुकोटी राम नाम जप करीत आहेस. म्हणून तू काळाला ओलांडले आहे. तू कालात्मक झाला आहेस. तुझे वय किती लाख वर्षे झाले ते मोजताना चित्रगुप्ताचा गोंधळ झाला आहे. तुला कलियुगात एकदा अवतार घ्यावयाचा आहे. तू इंद्रिय वासनांचे शमन करण्यास समर्थ असल्याने साई नावाने प्रसिद्ध होशील. रमबीजाचे महात्म्य. नंतर हनुमंत म्हणाले, प्रभू, रमबीज हे अग्निबीज आहे, यात संशय नाही. हे सत्य आहे की मला अग्निसिद्धी आहे. हेही सत्य आहे की अग्नियोगात मी पूर्ण पारंगत झालो आहे. देहदृष्टीने मी तुमचा दास आहे. जीवदृष्ट्या मी तुमचा अंश आहे. आत्म्याच्या दृष्टीने मी तुम्हीच आहे. मी कोणत्या रूपात अवतार घ्यावा हे सांगण्याची कृपा करावी.
श्री श्रीपादांनी स्मित केले व म्हणाले, जरी तू शिवांशापासून जन्मलास तरी तू रामभक्त झालास. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती व आह म्हणजे शाक्त, म्हणून अल्लाह म्हणजे शिव आणि शक्ती यांचे संयुक्त रूप. तू आत्तापर्यंत सर्व काळ माझी जानकी वल्लभ स्वरूपात उपासना केली. यापुढे तू माझी उपासना म्लेच्छांना स्वीकारार्ह असलेले अल्लाह हे नाव उच्चारित शिवशक्ती स्वरूपात करावी. यावर साई म्हणाले, प्रभू, मला ज्ञात आहे की भारद्वाज महर्षींनी त्रेतायुगात पीठिकापुरममध्ये सवित्र काठक चयन यज्ञ केला. त्या दिवशी दिलेल्या वरदानानुसार तुम्ही भारद्वाज महर्षींच्या गोत्रात जन्म घेतल्याचेही मला ठाऊक आहे. कोणत्याही परिस्थितीत मी तुमच्यापासून वेगळा राहू इच्छित नाही. तुमचे गोत्र हे माझे देखील गोत्र झाले पाहिजे. मी तुमचा बालक नाही का? श्री श्रीपाद व हनुमान यांचा संवाद. त्यावर श्री श्रीपाद म्हणाले, लाडक्या हनुमाना, तू धारण केलेले शरीर भारद्वाज गोत्रात जन्माला येवो. हनुमान पुन्हा म्हणाले, अल्लाह मालिक याचा अर्थ अल्लाह स्वामी आहेत. श्री श्रीपादांनी हनुमंतास आलिंगन दिले व म्हणाले, हनुमंता, तुझा देहभाव सोडून दे. तू माझा भाग व अंश आहेस. हनुमान पुन्हा म्हणाले, प्रभो, मी मान्य करतो की मी तुमचा भाग व अंश आहे. असे असले तरी अंशावतार त्यांचे पृथ्वीवरील कार्य पूर्ण केल्यावर आपल्या मूळ तत्वात विलीन होतात. तेव्हा अंशावतार आपली सर्व किंमत व महत्त्व गमावतात. म्हणून मी जो अंशावतार घेणार आहे तो सतत मूळ तत्वाशी जोडलेला पाहिजे आणि त्याचा सर्व बलसंपदा व तुमच्या प्राचीन मूळ तत्वाची शक्ती पाहिजे. तेव्हा श्री श्रीपाद जाहीर करीत म्हणाले, मत्प्रिय हनुमंता, तू फार बुद्धिमान आहेस. माझे सर्व सामर्थ्य व श्रेष्ठत्व तुझ्या तुझ्यात वृद्धिंगत होवो. मी नरसिंह सरस्वतींच्या देहाने क कर्दलीवनात तीनशे वर्षे गुप्तपणे योग समाधीत राहीन. नंतर मी स्वामी समर्थ म्हणून प्रज्ञापुरात प्रसिद्ध होईन. जेव्हा माझा मर्त्यदेह सोडण्याची वेळ येईल तेव्हा मी साई रूपात असलेल्या तुझ्यात अवतार अवतरित होईन. मी निस्संदिग्धपणे जाहीर करीन की माझा अवतार तुझ्यात आहे. तू माझा सर्व समर्थ सद्गुरू अवतार म्हणून प्रसिद्ध होशील. नंतर हनुमंत सादर म्हणाले, प्रभू, मी भौतिक देहाच्या दृष्टिकोनातून तुमचा दास आहे. म्हणून मी अल्लाह मालिक हे शब्द उच्चारित संचार करीन. जीवात्मदृष्टीने मी तुमच्या दिव्य चैतन्याने युक्त होऊन होऊन स्वतः गुरु म्हणून वावरेन. पण मी साक्षात श्री चरण दत्त प्रभू नाही. तुमच्यात व माझ्यात भेद असणे योग्य आहे का? मी तुम्ही म्हणून बदललो व तुम्ही मी म्हणून बदलले तरच अद्वैत सिद्ध होईल. म्हणून मला दत्तप्रभूंचे सायुज्य प्रदान करण्याची कृपा करावी. श्रीपाद श्रीवल्लभांनी कालपुरुषास आपल्यासमोर उपस्थित होण्याची आज्ञा केली. कालपुरुष आले व हात जोडून उभे राहिले. मग महाप्रभू आज्ञा देत म्हणाले, कालपुरुषा, या हनुमंताने तुला पार केले आहे व तो कालातीत झाला आहे. मी त्याला माझी सायुज्य स्थिती प्रदान करू इच्छितो. मी त्यास नाथ ही उपाधीही बहाल करीत आहे. आता यापुढे त्याला साईनाथ म्हटले जावो. हा दिवस मी दत्त जयंती म्हणून निश्चित करीत आहे. हनुमंतातील चैतन्यात योग्य बदल होऊन ते दत्त स्वरूपात रूपांतरित व्हावे. सर्व ऋषी समूह प्रभूंकडे आश्चर्याने पाहू लागले. दरम्यानच्या काळात हनुमंताच्या शरीरावरील शरीरातील सर्व जीवपेशी विस्फोटित झाल्या. त्यांच्यातून अनसुया माता प्रकट झाल्या. त्यांनी श्री श्रीपादांकडे पाहिले व उद्गारल्या, बाळा कृष्ण कन्हैया, अरे दत्ता, किती चलाख बालक आहेस तू. ते जेव्हा मी तुला जन्म दिला तेव्हा सामान्य नैसर्गिक प्रसव वेदना व्हावयास पाहिजे होत्या. मी विचार केला होता की त्या प्रकारच्या प्रसव वेदनांमध्ये एक प्रकारचे माधुर्य असेल. मला कोणत्याही वेदना न होता तू जन्मलास. कदाचित तू मातेला प्रसव वेदनांमधील माधुर्याचा अनुभव देऊ इच्छित होतास. माझ्या उदरात भयंकर वेदना होत आहे. तू माझ्या समोर आहेस आणि तरीही तुला माझ्या गर्भातून जन्म घ्यावयाचा आहे काय? हे काय आहे? काय ही वैष्णवी माया आहे? तेव्हा श्री श्रीपाद म्हणाले, माते, पुत्रांनी आपल्या आई वडिलांच्या विधिमान्य इच्छा पूर्ण करावयाच्या असतात. हनुमंत तुझ्या गर्भात आहे. मी त्याला माझी सायुज्य स्थिती प्रदान करीत आहे. एका प्रकारे मीच माझ्या मायेच्या द्वारे तुझ्या गर्भातून जन्म घेत आहे. काही वेळानंतर प्रसव वेदना वाढल्या. अनुसया मातेने तीन मस्तकांनी युक्त अशा मोहक दत्तास जन्म दिला. काही वेळानंतर ती मूर्ती अदृश्य झाली व तिच्या मांडीवर एक लहान बालक होते. अनसुया देवीने त्या नवजात शिशूला आपल्या स्तनातील दूध पाजले. काही वेळानंतर हा देखावा हळूहळू नाहीसा झाला. हनुमंताचे रूप दृश्यमान झाले. हनुमंतापुढे फक्त जानकी व राम होते. तेव्हा हनुमंत म्हणाले, प्रभू, मी म्लेच्छ धर्मातील चांगल्या बाबी व आपल्या सनातन धर्मातील चांगल्या बाबी यांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करीन. म्लेच्छ गुरु देखील असावा. त्यावर प्रभू म्हणाले, मेहबूब सुभानी नावाचे महाज्ञानी माझ्यात विलीन आहेत. मी त्यांना वारिश अली शाह म्हणून अवतार घ्यावयास लावीन. ते तुझे गुरु होतील व योगाची रहस्ये शिकवतील. श्यामा श्यामाचरण तुला क्रियायोग शिकवतील. जर तुला अन्य कोणतेही वर मागावयाचे असतील तर तू मागू शकतोस. वैष्णव गोपाळराव. नंतर हनुमंत म्हणाले, प्रभू, मी ऐकले की तुम्ही पद्मावती व व्यंकटेश्वर अविभाज्य आहात, म्हणून मला तुमची उपासना जाणणारे वैष्णव गुरु प्रदान करा. श्री श्रीपाद म्हणाले, माझे सतत स्मरण करीत तुझे मन माझ्या चैतन्यात विलीन ठेव. गोपाळराव नावाचे महावैष्णव तुला गुरु म्हणून प्रदान करतो. ते व्यंकटेश्वराचे भक्त असतील व त्यांना व्यंकुसा म्हटले जाईल. त्यांच्या शरीरपातानंतर त्यांच्या अस्थी मातीच्या कुंभात ठेवून तो कुंभ जमिनीखाली पुरून ठेवावा. मी सांगेन तेव्हा तो कुंभ काढून उघडल्यावर त्यात तुम्हाला व्यंकटेश्वराची मूर्ती सापडेल. त्या मूर्तीची जरी तुम्ही उपासना केली तरी मी प्रसन्न होईन व वर प्रदान करीन.
माणिक प्रभू. हनुमंत जानकी मातेला म्हणाले, माते, तुम्ही बालकावरील प्रेम म्हणून मला माणिक्यहार दिला. त्या माणिकांमध्ये कोठे रामनाम आहे काय हे पाहण्यासाठी मी तो फोडला. मला जेव्हा रामनाम आढळले नाही तेव्हा मी तो कंठहार फेकून दिला. त्या भयंकर अपराधाबद्दल मला क्षमा करण्याची प्रार्थना मी तुम्हाला करतो. त्यावर श्री श्रीपाद म्हणाले, देवाच्या उपस्थितीत कोणतेही कर्म विनाकारण घडत नाही. मी तो माणिक्यहार जपून ठेवला. तो हार देखील दत्ताचे स्वरूप आहे, यात संशय कसला? माझ्यातील आत्मज्योतीने मी त्या माणिक्यहारात प्राण घातले आहेत. हा माणिक्यहार गुरुच्या स्वरूपात वृद्धिंगत होवो. त्या गुरु स्वरूपाला माणिक्य प्रभू म्हटले जावो. बाळांनो, श्री वल्लभ हे बद्रीनारायण रूप आहेत. त्यांनी सांगितले की नर नावाचे महर्षी भूमीवर पुन्हा अवतरतील. कोणत्या नावाने व रूपात अवतार होईल हे केवळ श्री श्रीचरणच जाणोत. द्रोणगिरी पर्वतातील शंभलगिरी ग्रामात श्री श्रीपादांचे वास्तव्य. एकदा पीठिकापुरममध्ये श्री श्रीपादांचे मामा व्यंकटावधानी मुलांना वेदांचे मार्गदर्शन करीत होते. जवळच एक नारळ वृक्ष होता. वेद शिकवला जात होता. त्या पवित्र स्थळी एक वानर आले व लक्षपूर्वक वेदध्वनी ऐकू लागले. वृक्षांवरील नारळे किंवा अन्य कोणतेही पदार्थ यांची नासधूस न करता ते वानर वेदध्वनी काळजीपूर्वक ऐकत होते. श्री श्रीपादांनी आपल्या मामांना प्रश्न केला, मामा, देवाचे अवतार असतात तसे नारळ वृक्षाचे असतात का? त्यावर मामा म्हणाले, कन्हैया, काय हा प्रश्न? प्रश्न विचारण्यात काही तथ्य पाहिजेच. श्री श्रीपाद अभिप्राय देत म्हणाले, मामा, मुद्दा तो नाही. झाडावर अपरिपक्व फळ वाढते. ते फळ किंवा टणक फळ पुन्हा वृक्ष बनते. तो वृक्ष पुन्हा अपरिपक्व फळ बनवत असतो. अशी प्रक्रिया पुढे चालू राहिल्याने वृक्ष हा बीज स्वरूपात जाणे व फळ वाढून त्याचा वृक्ष होणे हे घडते. तेवढ्यावर संभाषण थांबले. अचानक जवळच्या नारळ वृक्षावरून एक मोठे नारळ पडले. श्री श्रीपादांनी ते नारळ आपल्या हातामध्ये घेतले. त्या वानराकडे पाहत ते म्हणाले, मी तुला रिकाम्या हातांनी पाठवू इच्छित नाही. हे मी तुला माझ्या हातांनी प्रसाद म्हणून देत आहे. तू आणखी नारळ माझ्या हातून मागावयास नको. तुला मान्य असल्यास हे तू घेऊ शकतोस. त्या वानराने संमतीदर्शक मान हलविली. श्री श्रीपादांनी तो नारळ आपल्या हातांनी दिला व प्रेमाने त्याच्या सर्व अंगावर थोपटले. ते मोठ्या आनंदाने निघून गेले. ते वानर खरोखर कोण होते, ते नारळ का देण्यात आले व ते नारळ विनासायास का पडले हे कुणास ठाऊक? हे अतर्क्य प्रश्न आहेत. त्यांच्या गंमतशीर करमणुकी फार विलक्षण व कल्पनातीत आहेत.
श्री महाप्रभू द्रोणगिरी नावाच्या संजीवनी पर्वतास गेले. तेथे त्यांनी काही दिवस महर्षी समूहांबरोबर व्यतीत केले. कुणास ठाऊक त्यांनी त्या महायोग्यांना तेथे कोणती कृपा बहाल केली. नंतर ते जेथे कल्की प्रभू अवतरणार आहेत त्या शंभल ग्रामास गेले. ते स्थान अशा क्षेत्रात आहे की जेथे महायोगी देखील जाऊ शकत नाही. हिमालयात हजारो वर्षे तप करणारे महात्मे तेथे राहतात. शंभल ग्रामाच्या स्फटिक पर्वतातील शुद्ध जल श्री श्रीपाद प्याले. ते जल पितात त्यांचे वय स्थिर राहते. म्हणून त्यावेळेपासून ते शरीरात कोणताही बदल न होता सोळा वर्षाचे कुमार म्हणून राहिले. श्रीपादांचे श्रीशैल्यम क्षेत्रातून दिव्य लोकांमध्ये आरोहण. नंतर त्यांनी अनेक पवित्र क्षेत्रांमध्ये भक्तांना व महर्षींना आशीर्वाद देत प्रवास केला. ते गोकर्ण क्षेत्रात पोहोचले. श्री श्रीपाद तीन वर्षे गोकर्ण क्षेत्रात राहिले. ते महायात्रा केंद्र आहे. तेथे त्यांनी अनेक दिव्य लीला दाखविल्या. त्या अगणित होत्या. ते दर क्षणी गंमतशीर लीलांचा आनंद घेतात. तेथून ते श्रीशैल्यमला पोहोचले. त्या श्रीशैल्यमचा पूर्वी श्री बापन्ना यांनी महायज्ञ केला होता आणि सूर्यमंडलातून ऊर्जा मल्लिकार्जुन लिंगास दिली होती. त्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ अवतार झाला. तेथून ते योग मार्गाने आपल्या प्रकाशमान अग्निगोलाप्रमाणे देहाने सूर्यमंडलात गेले. तेथून ते ध्रुवात व तेथून आर्द्रा नक्षत्रात गेले. ते आर्द्रा नक्षत्रातून चार महिन्यानंतर श्रीशैल्यमला परतले. आर्द्रा नक्षत्रातील महर्षींच्या विनंतीवरून त्यांनी श्रीशैलम येथे सिद्ध पुरुषांची महासभा आयोजित केली. त्यांनी दिव्य ज्ञानयोग नावाचा नवीन योग व्यवस्थित रचला आणि त्या महासभेत शिकविला. त्यांनी त्या सिद्ध पुरुषांना आर्द्रा नक्षत्रात परत पाठविले. त्यांचा कार्यक्रम अनाकलनीय आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाचे ते एकमात्र सम्राट आहेत. काही काळानंतर ते कुरुगुड्डी नावाच्या दिव्य क्षेत्रात पोहोचले. अध्याय पंचेचाळीसावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंद श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सवित्रकाटकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव.
दौचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये।